हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत कांदा पातीची एकदम सुकी भाजी आणि कमी वेळेत तयार होणारी रेसिपी आहे ही एकदम. आणि आपल्याला भाजीला काय बनवायचं समजत नाही त्यावेळेला तुम्ही ही भाजी बनवू शकता. आणि चला मग आता आपण साहित्य बघून घेऊया. आणि इथे मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 8 ते 9 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि इथे कांद्याची पात घेतलेली आहे बघा, मस्त हिरवी अशी पात, आणि ही स्वच्छ धुवून कट करून घ्यायची आहे आपल्याला. आणि पॅन गरम करून घेतला. आता आपण त्याच्यामध्ये गरजेनुसार तेल टाकून घेऊया. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेल गरम झाले, आपण याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकून घेऊया. आणि हे वाटण जर तुम्हाला भाजून घ्यायचं असेल, शेंगदाणे मिरच्या वगैरे घेतल्या तरी चालेल आणि नाही घेतलं तरी काही हरकत नाही, कारण हे आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत, त्यामुळे भाजायची काही गरज नाही. आणि आता हे आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि छान हे तेलावर परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे. मिरच्या पण छान अशापैकी परतल्या गेल्या पाहिजे त्याच्यामध्ये. आणि हे आता आपण मिक्स करून घेतले आणि अर्धा मिनिट हे छानपैकी असं होऊ द्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया, थोडीशी हळद, थोडंसं इथे मी धनिया पावडर टाकून घेतली. आणि हे परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाले टाकून. आणि नंतर मग आपण याच्यामध्ये गरम मसाले पण टाकणार आहोत. सुरुवातीला हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेतला आणि थोडासा गोडा मसाला टाकून घेतला आणि परत हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे मिक्स करून परत आपल्याला अर्धा मिनिट होऊ द्यायचं आहे, कारण पूर्ण मसाले वगैरे सर्व याच्यामधले चांगले छान झाले पाहिजे. आणि आता आपण कट केलेली कांदा पात याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि कांद्याची पात तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठी कशी कट करू शकता. मी इथे मीडियम कट केलेली आहे आणि ती मी पूर्ण आता याच्यामध्ये टाकून घेतली. आणि हे आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहे, मस्तपैकी एक वाफ निघालेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि कांदा पातीची सुकी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. घाई गडबडीच्या वेळेला पण तुम्ही ही भाजी बनवू शकता किंवा टिफिनला देण्यासाठी पण बनवू शकता. खूप टेस्टी आणि मस्त लागते एकदम. ज्या वेळेला सुचत नाही भाजीला काय बनवायचं त्या वेळेला तुम्ही ही भाजी बनवू शकता. आणि याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपली भाजी ही आजची इथे तयार झालेली आहे.
आणि ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा तुम्ही डाळ भात केला त्याच्यासोबत पण खायला छान लागते आणि लहान मुलं पण आवडीने खातात ही भाजी. तुम्ही पण ही भाजी नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.